जिल्ह्यात कंत्राटदारांचे कामबंद आंदोलन, शासनाच्या निधी वितरणाच्या विरोधात तीव्र नाराजी. धुळे, 20 फेब्रुवारी 2025. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आणि धुळे जिल्हा सर्व शासकीय कंत्राटदार संघटनेच्या नेतृत्वाखाली आज कंत्राटदारांनी आपल्या मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारले. शासनाने 80% कामे पूर्ण होऊनही केवळ 5% निधी जाहीर केल्याने संतप्त झालेल्या कंत्राटदारांनी महाराष्ट्र शासनाविरोधात जाहीर निषेध नोंदवला आहे. आज अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, धुळे यांच्या कार्यालयासमोर शेकडो कंत्राटदार एकत्र जमले आणि त्यांनी शासनाच्या निधी वितरणाच्या प्रक्रियेविरोधात घोषणाबाजी केली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, वारंवार पाठपुरावा करूनही निधी मिळत नसल्यामुळे विकासकामे अर्धवट राहिली असून कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले आहेत. संघटनेने शासनाकडून त्वरित निधी जाहीर करण्याची मागणी केली असून अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यामुळे जिल्ह्यातील सार्वजनिक प्रकल्प आणि विकासकामांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारकडून यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र कंत्राटदार संघटनेच्या या आंदोलनाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
बिलं थकीत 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 होत. 8 महिन्यापासून तर बिलं मिळणेच बंद होऊन गेले. आता अतिशय आम्ही आंदोलन केलं, त्याच्या 5 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन केलं, त्याच्यामुळे त्यांनी 5% निधी वितरित केला. 95% निधी कधी वितरित करणार हा जा विचारण्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करीत आहोत. सरकार एकदम डोळे झाक करत आहेत आणि शासन त्यांचे नियोजन एक राहिलेलं नाही आहे. ते फक्त कामं काढण्यामागे लागले. कामाचे निधी कसा देणार याच्या त्यांच्या सुतक नाही, त्यांचे नियोजन नाही. ते नेहमी शांततेत बसले आणि आता त्यांना जाग आली आहे की आपलं एवढं चुकलंय, पण ते तोंडाने मान्य करू शकत नाही. आणि आता पेमेंट जर नाही मिळालं तर आमच्या एका ठेकेदारावर नेहमी कमीत कमी 100 कुटुंब अवलंबून असतात. सर्वांचे मजुरांचे बिराडासह इथे आम्ही आंदोलन करणार आणि शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही. जय.
महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून आजपर्यंत 5%, 8% अशी निधी वितरित केली. तरी आमची मागणी 80% कामं पूर्ण झाली आणि तुम्ही 5% आणि 8%वर वळवण करता, तर आमची देयके ही 100% प्रमाणात निघालीच पाहिजे व याच्यापुढे कामावर जर 100% नियोजन नसेल आर्थिक, तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.